तर मित्रांनो, आपण आज जात आहोत एक नवीन ठिकाणी, ज्या ठिकाणाचं नाव आहे कोपेश्वर मंदिर. कर्नाटक आणि महाराष्ट्र बॉर्डरवरती स्वतःची एक साक्ष देत इतिहासाला हे मंदिर आज आपण पाहणार आहोत. तर पाहूयात कोपेश्वर मंदिर. सुमारे 700 ते 800 वर्षाचा इतिहास असणारा कोपेश्वर मंदिर आज आपण पाहणार आहोत. कोपेश्वर मंदिर हे खूप जुनं ऐतिहासिक असं जागृत देवस्थान आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण कोपेश्वर मंदिराकडे भेट द्यायला आलेलो आणि कोपेश्वर मंदिर याचा खूप मोठा इतिहास आहे. कोल्हापूरमधील एक प्रसिद्ध असं ठिकाण, एक जागृत आणि खूप मोठं असं ऐतिहासिक ठिकाण आपल्याला पाहायला मिळेल. खूप याच्या खूप गोष्टी आहेत ज्या खूप प्रसिद्ध आहेत, ज्यामध्ये 108 खांबांचं मंदिर कोपेश्वर मंदिर, ज्या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत कोपेश्वर मंदिराचं अस्तित्व. साधारण इथे आपण पाहणार तर एक शिलालेख आहे, ज्या एक शिलालेखांवरती कोरलेलं कोरीव काम म्हणजे एक स्थापत्यशास्त्र एक ह्या मंदिराचं आपल्याला अस्तित्वामधून कळत आहे. खूप सुंदर असं एक साधारण 700 ते 800 वर्षापूर्वीचं मंदिर आज आपण पाहणार आहोत. पाहूयात. कोपेश्वर मंदिराच्या बाहेरच आवारामध्ये एक सुंदर असं जुनं चिंचेचं वृक्ष आहे, ते आपण बघू शकतो. खूप सुंदर सावली देते. आणि असा हा कोकणेश्वरचा परिसर, जिथे निसर्गरम्य असा परिसर, वडाची जुनी झाडं, चिंच आपल्याला पाहायला मिळतात. तर नक्कीच सर्वांनी भेट द्या आणि या सुंदर परिसराला आपण अजून कसं सुंदर करू शकतो याची माहिती सर्वांना देत राहा. मित्रांनो, आपण पाहू शकतो आपली कृष्णा रिव्हर समोर आहे आणि कृष्णा रिव्हरच्या त्या साईडला हे कर्नाटक आहे. म्हणजे कृष्णा रिव्हर एक हे बॉर्डरचं प्रतीक आहे, जे कृष्णा रिव्हर कर्नाटकलासुद्धा लाभलेलं आहे आणि महाराष्ट्रालासुद्धा लाभलेलं आहे. असं एक सुंदर चित्र आणि सुंदर निसर्ग आपल्याला पाहायला मिळतो.